प्रसाद लाड म्हणाले मनोज घरांगे यांना डीडी नावाचा रोग झाला डीडी म्हणजे देवेंद्र कोण आहे भांडुगळ आता एकोण आहे लोकांचा लोक आहे भांडुगळ्या मनादवर नको पडू तू किती पास शेवाला आहे आणि तू किती क्रप्टेड आहे मनोज जरांगीच्या नादी लागू नको म्हणा अख्खा राख लागन अ तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणाने खातेल्या मनोज जरंगेच्या नादी लागू नको म्हणा तू हो मनोज जरंगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी आवला देतोय म्हणा तू मॅनादी लागू नको तू कोणी तू तो तू प्लाउका देवेंद्र फडणसी पायाचा ठेव नाही त्याचा गुख आहे हा मॅनादी नको लागूत हां मी तुला म्हणतो का काही तुला काय मी तोंड नाव घेतलं का तू लाडको काय का मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठ्या लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नाला की नाही घालात तू आणि म्हणलं तुला तुला सगळं मागवतो तू त्याच्या पायाचा ठेव थोका त्याचा भूक देणं घेणं नाही ना आमच्या घर गर गरीब मराठी ढवळ करू नको तुला माघात पडन ते लाड्या का कोण येतो हा लाड्या गुलाबी जमत नाही मायापास हा असल्या झिंगूर झांगुरला येते जाते तू मला तसल्या मला म्हणजे गरम करायचं काम नाही करायचं तू तुला अवकाळी राहायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठे असतो तू कुठे असते तुम्ही कुटुंब कुठे असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या त्यांच्या नाही त्याचा पण तू जर रोग झाले कुठे काय झाले मला बिडी झाला गोवाचा झाला कोणाचा नको मला तू माया नादी लागू नको तुला मी सगळं सांगतो तू देवेंद्र फडणवीस मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हा तू त्याचा रोज खात आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुमच्या आमच्या मध्ये ढावड करू नको आमच्या लेकर झाले कुठे एवढा राग येतो ना कोणी येतो हराम घोर भांडगूळ कुठल्या एवढा येतो ना ज्या पोरांना कोणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याच्या एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकले तुला जर मराठीची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असशील ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा कुठे शेण खातून कुठे बोलवतो त्याने एक आमदारकी की दिली म्हणून चाटितो का त्याच तो का, का? भंगार सगळ्या दुनियाचं तू मा या पोरायचे वाटुले झाले तुला काय होते हे पोर आला आता कुठे चल इकडे हे प्रमाणपत्र तो चल हे इकड लाड्या असं असतं माझ्या डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल असं काम असत तो यासारख्या थुक्यात चापित नाही देव चल घेऊ बघ हे ठाण्यावरून आले लाड्या गचपाने मराठी गुकवर खातो मोठा होतो ये ये पोर जाय याच नाव सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा परभणीचा हि पोलीस भरती भर ला। दे बरोबर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे प्रमाण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतो तू आदेंद्र फडीचा एस पी चारशे पोर आहेत मराठीचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र बाजू फळेसी बाजूर तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा जात मोठी करायसाठी ला जीवतळ तळतोय कशाला तळताळ घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणता रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळसा बघ ना टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय <laughs> <laughs> मारतो मरे मरे का मय पोर मराठ्याची मराठी परवड्याचे नाही तुला कोण लाडे का तू कोणचा परवड्याचे नाही तुला अ मी स्वाभिमानी होऊन असं कसाकथ बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं कशाला देणार एसीबी शोधून अटक केरक्ष देवेंद्र फणस देवेंद्र फणस करतो बार बार ही तळतळे आमची लावते पोर गी एसीबी शोधून तुला सगळे बोलण्याचे शब्द मागे घेतो मी जिथे पोर दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय पोरग साक्षीदार त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, ले ले। भर ले ले। रिजेक्ट करतो नाही तर तो, तो कशाला प्रमाणपत्र दिले तो आज देवेंद्र फडणवीस सरकार नाही आम्हाला प्रमाणपत्र नसणाराला ला हात घेता भंगार आय दर्जाचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोर रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण येतो तू तू थुतार तरी बघतो का आम्ही कसले ते तुला तोंड मुक्त म्हणलं तरी काही मराठीच मुतायचं नाही तो थोबाडच बघतलं आम्ही थोबाड बघत नाही ते कशाला रे बर तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर त्रास देऊ नको गोजी हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारे सांगितलं तेव्हा राजेंद्र रावचे कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या काम करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती जात? धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला आटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एसटी सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एनटी व्ही एन टीच्या होत्या काय ते घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडीटी आठ घालायच काय गरज आहे मग शिक्षण केलं पोरीला मग आठ ठेवू नका ना विना हट करा ना मग शिक्षण हात आट कशाला आटीसाठी कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्याकडून आला तू तू मराठ्या संघ खेटू नको हा तुला श्या श्यान सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असन पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढं श्यान हा वय देवेंद्र फडणवीस दे हे चाल सुरू केलं का आता वय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसत का कोणाला आहेत कधी क्रेस जर बघत आले देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू का आमदार तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस तुम्हाला गोडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आता सांगतोय आता मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा मार्या लावू नका मराठे आता मारामार्या करणार नाही तुमच्याकडे बर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठीचे जीवान मोठे झालात मराठ्याच्या आमदाराचे जीवावर मोठे झालात तुम्ही मराठ्या मराठ्यात मारा मार्या लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मारा लागलेल्या मराठी जर खवळले ना करणार नाही